नमस्कार शेतकरी बंधूंनो, महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण संजय सबजे, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांच्या उडीद आणि तूर या पिकावरती आपण 8 ते 10 दिवसापूर्वी टॉनिक व कीटकनाशक याची फवारणी दिली होती आणि फवारणी करण्याआधीचं जे काही फोटोज आहेत त्या या प्लॉटचे, तर आपण व्हिडिओमध्ये ते अपलोड करणार आहे. आणि फक्त 8 ते 10 दिवसानंतर झालेली जी वाढ आहे तर ती आपण स्वतः पाहू शकता. पूर्ण आळी वगैरे जे आहे तर याचा पूर्ण नायनाट झालेला आहे आणि झाड चांगल्या अशा पद्धतीनं झाडाची वाढ झालेली आहे. तुरी आणि उडीद या दोन्ही पिकाची जी आहे तर एक समान वाढ पाहायला मिळते. आणि उडीदमध्ये जर बघायला गेलं तर आपण फुलकळ्यांची संख्या अशा पद्धतीनं आहे. भरपूर अशा फुलकळ्यांची संख्या, मादी कळ्यांची संख्या भरपूर आहे आणि नुकतेच शेंगा लागायला सुरुवात पण झालेली आहे. तर महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव यांच्या नियोजनातून, यांच्या मार्गदर्शनातून हा जो आपण प्लॉट पाहत आहात तर त्यांच्या मार्गदर्शनाने याला टॉनिक आणि कीटकनाशकाची फवारणी देण्यात आली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छितो की महालक्ष्मी कृषी केंद्र हे फक्त दुकानात बसूनच खत किंवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत नाहीत, तर ते शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्यांना मार्गदर्शन करतात. त्यासाठी तुमच्या पिकालाही जर या पद्धतीनं रिझल्ट हवे असतील तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. धन्यवाद.